नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. 9 डिसेंबरपासून बीड जिल्हा सतत चर्चेत आहे आणि आता परत तो बीड जिल्हा कारागृहात दोन गटात जी एकमेकाची धराधरी आणि किरकोळ मारहाण झाली त्यामुळे परत चर्चेत आला आहे. कारागृहात असलेला, ज्याचं नाव सर्व महाराष्ट्रच काय आसपासच्या राज्यात पण असलेलं असा आणि मग जो वाल्मिक कराड आपल्या दहशतीच्या संपूर्ण बीड जिल्हा हादरवतो, त्या वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना महादेव गीते आणि अक्षय आठवले या कैद्यांनी अंगावर धावून जाऊन थोडी धक्काबुक्की केली आणि मारहाण केली असं बाहेर सर्वत्र वृत्त पसरलं आहे. मात्र कारागृह प्रशासन असं काही झालेलं नाही. दुसऱ्या ह्याच्यात थोडीफार एकमेकावर अंगावर जाणं असा प्रकार घडला असं सांगितले. तसं पाहिलं तर परळीमध्ये शशिकांत उर्फ बबन गीते आणि वाल्मिक कराड या दोन टोळ्यामध्ये वर्चस्वावर सतत कुरबुरी हाणामाऱ्या हे चाललेलं असतं. बबन गीते यांनी आपल्या पायात चप्पल घालणं सोडलं आहे आणि ते त्यांनी का सोडलं आहे तर वाल्मिक कराडच्या टोळीचं साफसफाई करायचा त्यांचा प्रण आहे. तर वाल्मिक कराडांनी दाढी वाढवली आहे आणि त्यांचंही म्हणणं बबन गीतेचा नायनाट करणं हाच त्यांचा उद्देश आहे. तर असं हे मुळातलं टोळी युद्ध. मग ज्यावेळेस वाल्मिक कराडला अटक झाली त्यावेळेसच बापू आंधळे खून प्रकरणात फरार असलेला बबन गीते आपणही जाऊ पोलिसांना शरण यावं असं त्याला त्यावेळेस वाटत होतं असं सांगितलं जाते. मात्र अद्यापही बबन गीते हा बापू आंधळे या तरुण सरपंचाचा खून प्रकरणी फरारच आहे. मात्र तो अधूनमधून आपल्या पोस्ट टाकत असतो. एका घडल्यानंतर त्यानं पोस्ट केली आहे की आत काय काही घडू शकतं आणि ती व्हायरल पण केली आहे. यापूर्वी त्यानं महादेव घुलेला अपने माथे का तिलक असं संबोधल्याची पोस्ट आली असं कळतं.
यावरून बीड जिल्ह्यात पोलिसाचं काहीही चालत नाही, तिथं ह्या टोळीच्या म्होरक्यांचंच चालतं असंच दिसतंय. जेल असो की बाहेर, पोलीस ठाण्याची कोठडी असो की कारागृह, हे सगळं काही आपलंच आहे. या आविर्भावातच टोळीचे म्होरके आणि त्यांचे पाठी सोबत असलेली मंडळी वावरत असतात हेच या प्रकरणावरून दाखवून दिलं आहे. एकंदरीत हे का कशामुळे, तर हे वर्चस्ववादाचं आहे आणि या वर्चस्ववादाला या टोळ्यांना राजकीय नेते मंडळी साथ देतात, त्यांना पोचण्याचं काम करतात आणि आपलं आपलं काय काम करून घ्यायचं हे त्यांच्या माध्यमातून करत असतात. याकडेही आता सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. तुर्तास एवढंच. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण म्हणून. धन्यवाद.